हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर आज होळी आहे भावा बहिणींनो. होळीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून, पूनमताईच्या सहपरिवाराकडून. तर आता भावा बहिणींनो तुम्हाला सांगते, आईचं ऑपरेशन पण झालं, चांगलं झालं. तर मी रात्री लाईव्ह घेतलं होतं. बऱ्याच जणांनी पार माझ्या मरणा मारणापर्यंत कमेंट केलेले आहेत. असू द्या त्यांचं त्यांच्या संग. तर आता मला बऱ्याच लोकांना भावा बहिणींना तुम्हाला सांगते, त्यांच्या कमेंटवरून मला असं असं उत्तर देऊ वाटतोय वाटतंय की असं बोलू पण वाटतंय त्यांना. तुम्हाला सांगते, तुम्हाला तर माहिती आहे, मी जर कुठल्या गोष्टीला मी कुठलं दडवून ठेवत नाही, कुठल्या गोष्टी जर बोलायच्या म्हणलं तर फटाफट बोलत असते. मग माणसाचा माणसाला माझा राग आला ना तरी पण चालत. तर आता म्या काय करायचं काय नाही करायचं, आता मला ही काय जी लोक मला अशी कमेंट करून जी मानसिक त्रास देते ती ही सांगणार का? अरे तुमच्या घरचं तुम्ही बघा बाबा, माझ्या घरचं मी बघन, मला काय करायचं काय नाही ती. आ आता तुम्हाला खरं सांगायची परिस्थिती भावा बहिणींनो, म्हणजे मी उत्तर ह्यांना लय तवाच देईल, पण सध्याच्याला काय झालंय ना, जरा माझं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्याच्यामुळं मी ह्यांना उत्तर द्यायला स्टॉप घेतलाय बरं का. नाही तर ह्यांना उत्तर द्यायला मला आहे ना लय चांगलं येतं, कारण की सोशल मीडियावर मी आज किती वर्ष झालं, पाच सहा वर्ष होऊन गेली सोशल मीडियावर आहे. कोणत्या माणसाला कसं बोलायचं हे मला चांगलं कळतं आणि येतं पण, जरी अडाणी असली तरी पण. मी ठणठणीत असू द्या टणटणीत असू द्या, काय कोण मला कोणाच्या घरचं महिन्याला किराणा पाठवून देत नाही किंवा काय नाही, तेव्हा मी काय करायचं काय नाही करायचं ह्या लोकांनी मला सांगायचं. अहो जगूच द्याय ना ती, आ ह्यांनी पार माझ्या मरणा मारणापर्यंत जाते ती. आता मी मारल्यावर माझी लेकरं बाळं सांभाळा ही लोक येणार आहेत का? आ जी मला मरणा मारणापर्यंत कमेंट करते ती. आ हा अरे एवढी काय दुश्मनी आहे तुमची, मला तीच समजा ना माझ्या बरोबर. अरे जर तुमची दुश्मनी असेल तर कमेंटद्वारा एवढं ही करत बसण्यापेक्षा समोरासमोर येऊन काय असेल ती होऊन द्या ना. आ मागून पाठी सुरा भोकण्यापेक्षा समोरासमोर येऊन जी काय असेल ती. आ
अरे दुश्मनी आहे ना.
मग
दुश्मनी, प्रगती ही दुश्मनी.
अहो ती हाय.
त्या फटक्या तळवाटाखाली सपरात असतो ना आता आपण, तर मग मग नसते दुश्मनी.
हम्म. पार मला माराय टपल्या ती बाई लोक. विशेष करायची गोष्ट आहे.
हा, लोकांना वाटतंय बंगला बंगला आहे बंगला, घर दार सगळं ओके मध्ये, पैसा पाणी सगळं दाबून
काय आता पैशाची तर काय नसते, पोठी की पोतीच भरून ठेवल्या ती बघा, पोतीच भरून ठेवल्या ती.
<laughs> लागली बघा.
आता मला म्हणत्यात तू इकडं अशीच कर, तू तशीच कर. आता ह्यांच्या म्हणण्यानुसार भावा बहिणीनं मी नाचू का? आज नवरा कामाला जाणार, माझ्या तीनच पुरी घरी, आ कुणाच्या जीवा म्या लेकरं बाळ सोडायची? आ माझं कसं झालंय माहितीये का, इकडं पुढं आड आणि महाग हिर, हा धड मला कोणचं जा बरं. मला काय म्हणायचंय, जी माझ्या बुद्धीला पटतंय, जी माझ्या मनाला पटतंय, जसं मला योग्य वाटतंय तसं मी करते. माझ्याच्यानं जसं होईल तसं मी करण्याचा प्रयत्न करते. आता ही लोक जशी मला नाचवणार तशी मी नाचू का? हम्म काय लोकांचं मला समजाना झालंय भाऊ बहिणीनो. अहो मला काय म्हणायचंय, कुणाला कितीपर्यंत त्रास द्यायचा ही ह्या लोकांकडून चांगलं ही करून घ्यावं, म्हणजे शिकून घ्यावं कुणाला कितीपर्यंत त्रास द्यायचा ती. आ विनाकारण एखाद्याला त्रास द्यायचा, अरे मला कुठं जायचं का नाही जायचं ही माझा प्रश्न आहे ना, मी ठरवीन ना, माझ्यावर कशाला कुणाचा नियम लागू करता? आ मी आजारी हाय का स्वांग करती का ढोंग करती? आ मला स्वांग करून काय कोणी मला मा सांभाळा येणार आहेत का माझी लेकरं बाळ, माझा घर संसार? आ म्या स्वांग केल्या, आ उगाच आपलं मी झोपून राहिल्या माझी लेकरं हाताने करून खाते ती, माझा नवरा हाताने करून खातोय. आ तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे? एवढंच की मी व्हिडिओ काढून युट्यूबवर अपलोड कर करते या. आणि ही फालतूगिरी लोक काय करते ती की येते ती ना आपलं त्यांचं ज्ञान फुकाटचं पाजळत बसते ती या. आ पुणे अशी पुणे तशी, पुणे अशी दिसती पुणे तशीच दिसती, पुणेला कोण सांभाळायचं, पुणेला तिच्या पुरी नाहीत बघायची. अरे नाही बघू द्या, माझं जर कर्म वाईट असलं तर माझा ती भोगावंच लागणार आहे ना. शेवटी कर्मावर सगळं अवलंबून असतं ना. आ माझं जर कर्म भावा बहिणीनं वाईट असल, आता जी माझी मनापासून व्हिडिओ बघणारी माझी भाऊ बहीण आहेत त्यांना मी सांगते की भावा बहिणीनं माझं जर कर्म एवढं वाईट असतील तर जी घडायचं ते घडणारच आहे ना माझ्या बरोबर. तिथं कुणी जरी आडवाय आलं तरी ती काय अडणार आहे का? नाही अडणार ना.
त्याच्यामुळं ह्या लोकांनी कशाला स्वतःला एवढं खाली पातळीला घालवायचंय? आ अरे जैशी करणे वैसी भरणे असं लिहिलेलंच आहे ना शास्त्रात. म्हण हा पण आहे ना, जैशी करणे वैशी भरणे. तर माझी जर करणी जर असेल ना अत्याचाराची, तर मला त्याची भरणी तर करावंच लागणार आहे ना. भलं मग ती कुणी जरी किती जरी अडवण्याचा प्रयत्न केला तरी ती मी भरल्याशिवाय जाणार आहे का? नाही. शेवटी सगळं काय म्हणतात, पहिलं व फेड वर होती, आता सगळी फेड खालीच आहे. जर माझी कर्म जर बेकार असतील तर मला त्याची फळं तर भोगावीच लागणार आहेत ना. हम्म मग कशाला मला त्रास देताय मानसिक घेण्याना देण्याचा? अरे जगू द्या माझ्या लेकरा बाळात मला सुखा समाधानाने. मी भरपूर प्रयत्न करते माझ्या लेकरा बाळात सुखा समाधानाने जगायचा. कशाला त्रास देता मला घेण्याना देण्याचा? अरे मला कुठं जायचं कुठं नाही जायचं तो मी ठरवीन ना, तो प्रश्न माझा आहे. मी ह्यो प्रश्न तर तुम्हाला काही लोक जी मला ही अशी कमेंट करून जी टॉर्चर करतात ह्यांना तर दिलेला नाही ना माझ्या जिंदगीचं डिसिजन घेण्याचा. हा मी काय करायचं काय नाही करायचं हे कशाला सांगताय मला? कळतंय मला. हा बुद्धू नाही मी, तीन लेकराची आई आहे, समजतं मला, सगळं समजतं, कोण कसा बोलतोय, कोण कसा वागतोय, कुणाच्या मनात आपल्याविषयी काय आहे, कोण आपल्याविषयी किती प्रेमळ आहे, कुणाच्या मनात आपल्याविषयी वाईट वाईट आहे, कुणाच्या विषयी म्हणजे कुणाच्या मनात आपल्याविषयी गैरसमज आहे, तर सगळं कळतं मला, सगळं कळतंय. आ उगाच मला घेण्यानं देण्याचं टॉर्चर करू नका. स्वतःचा घर संसार बघा, स्वतःचे स्वतःच्या बाबतीतलं जे काय घडतंय ह्याच्यावर लक्ष द्या, दुसऱ्याच्या ह्याच्यात स्वतःचं लक्ष केंद्रित नका करू. ज्याचं ती ठरवत्याल ज्याला त्याला काय करायचंय ती. कशाला मला घेण्याना देण्याचा मानसिक त्रास देता? आधीच माझं ऑलरेडी आहे ना डोकं लय हाय प्रेशरवर जातं या. कशाला मला त्रास देऊन देऊन स्वतःला त्याच्यात पापीचा भागीदार बनवताय? आ मी ठरवन मला कुठं जायचं काय करायचं कुठं नाही जायचं. मी मी काय लोकांच्या बांधल्यात नाही. जशी लोक म्हणतील तशी मी नाचायला आणि जशी लोक म्हणतील तशी मी वागायला. मी अजून बी तुम्हाला सांगते की मला काय कुठलं मेडल जिंकायचं नाही तर की लोकांना सगळ्या गोष्टी मी दाखवूनच काय गोष्टी करण म्हणून. मी जशी हाय हो का, लोकांच्या नजरेत मी वाईट आहे ना, मी मला वाईटच राहू द्या, मला चांगलं नाही बनायचं कुणाच्या नजरेत. मी वाईट आहे ना, मला वाईटच राहू द्या आणि मला मजबूर करू नका. मला एवढंच म्हणायचंय की मी मानसिक त्रास देऊन मला मजबूर करू नका माझी पातळी सोडायला.
तुम्हाला माहिती आहे भावा बहिणींनो, मी एकतर जोपर्यंत सहन करते तोपर्यंत करत असते, पण ज्या वेळेस माझी सहन करण्याची क्षमता संपते ना त्यावेळेस मला पण समजत नाही की मग मी पुढच्या माणसाला काय बोलती काय नाही बोलत ती. मला एवढंच सांगायचंय त्या लोकांना जी मला विनाकारण त्रास देते ती, विनाकारण मानसिक टॉर्चर करते ती, त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, माझ्या लेकरा बाळात मला सुखा समाधानाने जगू द्या. माझ्या माघारी तुम्ही माझी कमेंट करणारी, घरात बसून जी कमेंट करतात ना ती माझ्या लेकरा बाळांना सांभाळा येणार नाही. तर मला नका मानसिक टॉर्चर देऊ करू, मला नका मानसिक त्रास देऊ विनाकारण. जगा तुम्ही पण जगा आणि मला पण जगू द्या आणि दुसऱ्याला इतर इतरांना पण जगू द्या. जी ती आपापल्या पद्धतीनं जगतंय, ज्या ज्या पद्धतीनं ज्याला जसं होईल तसं करतंय. कशाला त्रास देता विनाकारण? आ आणि राहिली गोष्ट तर व्हिडिओ काढायची तर हो का, ही ही माझं काम आहे, ह्याच्यावर मी आहे ना माझी लेकरं बाळं कशी बशी सांभाळती तर ती तर मी काढणारच आहे. भले मी झोपून राहिली काय, शेवटच्या स्टेपवर आली काय, मी व्हिडिओ तर काढणारच आहे ना. कशाला विनाकारण मला आहे ना बोलायला मजबूर करताय, वाईट वाईट बोलायला मजबूर करताय. हं? मला नाही वाटत मी कुणाला बोलावं, कुणाला शिव्या गाळ्या कराव्या. मला बी वाटतं मी स्वतःला भरपूर असा कंट्रोल करायचा प्रयत्न करते की विनाकारण मला आहे ना लोक त्रास देतात, मी नाही कुणाला बोलायसाठी मी भरपूर प्रयत्न करते स्वतःला कंट्रोल करायसाठी, स्वतःला आवरायसाठी. पण ल मजबुरी मजबुरी मला काय टायमाला एवढं मजबूर होऊन बोलावं लागतंय की ही लोक मला एवढी मानसिक टॉर्चर करतात, एवढी मानसिक टॉर्चर करतात की मला मग आहे ना समजत नाही. ही समोर असती तर मग मी ह्यांना सांगितलं बी असतं काय आहे ती. पण आता ही कसं आहे, मागून अशी कुत्री बुकल्यावानी घरात बसून त्यांच्या घरात बसून करते ती कमेंट करते ती, राजा बोलन दल हाल त्यातली गमत, म्हणजे जसं ही बोलते तसं मी नाचायचं असं ह्यांचं म्हणणं आहे. पण तुमच्या म्हणण्यानुसार मी नाचणार नाही, जसं माझ्या मला योग्य वाटेल, जसं माझ्या बुद्धीला पटेल तसंच मी नाचणार आहे. कळलं ना? आणि राहिली गोष्ट तर एक बाई मला म्हणती की भोलेनाथाचं नाव घेऊ नको. तर बाय भोलेनाथाचं नाव मी घ्यायचं का नाही घ्यायचं ही तू कोण मला सांगणार माकडी? हा, भोलेनाथाचं नाव मी घ्यायचं का नाही घ्यायचं? मी तुला आज आतापर्यंत तुझ्या कुठल्या पाबंदी लावल्यात का? तो कोणच्या देवाचं नाव घ्यायचं कोणच्या देवाचं नाही घ्यायचं? मग माझ्या देवाचं नाव घ्या, तू कोण मला अडवणार आहे? होय ग? हम्म, भोलेनाथाचं नाव घ्यायला बावळाट लोक आहेत बाई, विनाकारण डोक्याला त्रास देतात दुसऱ्याच्या. स्वतः स्वतः ज आनंदाने जगानात आणि दुसऱ्याला बी जगू देण्यात. मला काय म्हणायचं, ही महिन्याची महिन्याला मला पैसे पाठवते ते का? महिन्याची महिन्याला माझ्या घरात लेकरा बाळांना माझ्या बाजार भरून देते ते का? अरे जो काय त्रास करायचा तो आम्हाला स्वतःलाच करून घ्यायचा आहे ना, मग कशाला फुकाटचं ज्ञान हिथं पाजाळता? ठेवल्यात का रोजानी मी तुम्हाला ज्ञान द्यायला मला? आ जिथं मला वाटेल तिथं माझी जी चाहते तर माझी मनापासून व्हिडिओ बघणारे त्यांना विचारते ना मी, मला काय करायचं काय नाही. आ ती सांगतील ना मला मला काय करायचं. ज्या वेळेस मी विचारल ना त्याच वेळेस. मला वाटत नाही की लोकांना मला आहे ना लोकांनी मला असे विनाकारण टॉर्चर करावं नंतर मी त्याच्यावर आहे ना त्यांना शिवीगाळ करावं. मला मी पण स्वतःला भरपूर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. तर माझं एवढंच म्हणणं आहे भावा बहिणीनं की ह्या लोकांनी मला विनाकारण त्रास देऊ नये, मानसिक त्रास देऊ नये. ज्याच्या त्याच्या घरची कहाणी ज्याला त्याला माहिती असती. विनाकारण कुणाचं नियम कुणावर लागू करू नये, ज्याचं त्याला सगळं कळतं कुणाला काय करायचं कुणाला काय नाही ती. हा तू असं, तू तशीच, तू आमकीस, तू फलानीच. अरे मी कशी बी असू दे, मी कशी आहे ना ही देवाला माहित आहे ना मी कशी आहे ती. मला कुठल्या मा मूर्ख लोकांना दाखवायचं नाही मी कशी आहे आणि कशी नाही ती. उगाच मला त्रास द्यायचं काम करू करू नका, नाही तर मग माझी पातळी सोडली ना मी की मग मी सगळ्यांची नावं घेऊ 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 मग ही करत असती. मग माझं तुम्हाला माहित आहे टकूर एकदा हाय लेवलला गेलं की संपला विषय. मी भरपूर स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. ह्या बावळट लोकांमुळं माझ्या गोळ्या औषधांचा सुद्धा असर व्हाय नाही माझ्यावर, मेंटलांमुळं. सुखाने जगूच देईनाच झाल्यात मला. हा माझ्या लेकरा बाळात सुखाने जगू देईनात. मी उलीशी दिसली ना आनंदी की ह्यांचं भडभडा उठतोय नुसता पोटातला, ह्यांना काय करावं काय नाही होतंय. विनाकारण माया मागा हात धुवून लागते ती. काय मग त्यांची दुश्मनी आहे बावळटांची आणि काय नाही. आणि फुकाटचं ज्ञान येते ते पाजळायला मला कशाला. मी आता सांगितलं बी नाही मला ज्ञान पाजळा म्हणून. मला देवाने मी म्हणते नाही रुपये अक्कल दिली तर चाराने तर दिलीच असेल ना. आ प्रत्येकाला प्रत्येकाची अक्कल दिलेली आहे ना देवाने. ह्याच्या त्याच्या अकलीवर चालणारा माणूस जिंदगीत कधीच पुढे जात नाही. प्रत्येक माणसाला ज्याने बी जन्म घेतलाय ना त्याला त्याची अक्कल देवाने दिलेली आहे. ज्यावेळेस त्याने जन्म घेतलाय तवाच. ह्याने त्याने आक ज्ञान पाजळायची गरज नाही, कुणी काय करायचं कुणी नाही काय करायचं ती. आणि विनाकारण मला आहे ना त्रास देण्याचं काम करू नका, नाही तर माझं एकदा तर जास्त संतुलन बिघडलं तर मग मग मी काय म्हणतात का नाही, मी कुणाला काय बोलते ह्याचं मला बी भान राहत नाही. कशाला मला मानसिक टॉर्चर करता? हा, विनाकारण आपल्या घेतय माणूस ऐकून म्हणून. तरी मी रात्रीच्या व्हिडिओच्या भावा बहिणीनं कमेंट ऑफ केले ते. ह्या बावळट लोकांचं म्हणलं आपल्या डोक्यावर भरपूर परिणाम होतोय. अरे नाही आवडत व्हिडिओ तर बघायचा नाही, कशाला त्रास द्यायचा लोकांना. भरपूर चॅनल पडल्यात ना युट्यूबवर, जायचं तिथं आपली तोंड खुपसायला. हम्म जिथं शिकण्यासारखं आहे तिथं घ्यायचं. आपल्या माझ्या व्हिडिओमधून जर कुणाला काही शिकण्यासारखं नसेल भेटत तर ना, आता मी काय शिकवाय आलेली नाही इथं. ऑलरेडी मी शिक्षण नाही घेतलं तर कुणाला शिकवत बसू इथं. जसं मला वाटेल, माझ्या बुद्धीला पटेल तसं मी व्हिडिओ बनवून टाकते. हम्म ज्यांना आवडते, ज्या भावा बहिणीला आवडतं ती बघत्यात. ज्यांनी माझा पहिल्यापासूनचा प्रवास बघितलाय माझा, त्यांना माझ्या जीवनाबद्दल जर काही मायादया वाटत असेल ती बघते ती माझं व्हिडिओ. ह्या लोकांना कशाला त्रास करून घ्यायचा ह्यांनी? ज्यांना आवडेल ती बघल, ज्याला नाही आवडेल ती सोडून द्यायचा ना विषय. हम्म तू असंच कर, तू तसंच कर, तू अशीच आहे, तू अमकीच आहे, तू फलानीच आहे, तू बिस्तानीच आहे. मी कशी बी असू द्या, माझी मला आवडते, मी माझ्या घरादाराला आवडते, मी माझ्या लेकरा बाळांना, माझ्या नवऱ्याला आवडते, भले मी कशी बी असू द्या. तुम्हाला आवडावा नाही आवडावा हे तुमचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही तो. त्याच्यामुळं जरा कंट्रोल स्वतःला करा, विनाकारण नका त्रास देत जाऊ कुणाला, नाही तर ह्याची काय कर्म तुम्हालाच भोगावी लागते विनाकारण एखाद्याला त्रास देण्याची. कर्म सगळ्यांनाच भोगावी लागतात, एकाच माणसाला नाही भोगावं लागत. कर्माचा फेरा सगळीकडे फिरत असतोय. माझी कर्म आहे तर मी भोगती, तुमची कर्म तुम्हाला भोगावं लागते, तिथं तिसरा कोण नाही यायचा भोगायला. माझी जर कर्म वाईट असतील तर ती मला भोगावीच लागणार आहेत ना, चांगली असतील तर त्याचं फळ बी देव मला देणारच आहे ना. तर तुम्ही कोण? तुम्ही देव होऊन बसलाय का कुणाची कर्म कशी आहे सांगायला? हा, कोण कसलं कर्म करतंय, कोण कसलं नाही. मेंटल लोक जसं दाखवल तसं काय म्हणतात, दाखवण्यावर कर्म नसत्यात. कर्म ही आतून मनातून निर्मळ मनाने पाप पुण्य करण्यावर कर्म लिहिली जात्यात, दाखवण्यावर कर्म तयार होत नसत्यात. बावळट लोकांना सांगायचंय मला, जी मेंटल मला घेण्या देण्याची त्रास देते ती त्यांना.